नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vanjari Sisters and Family या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर मंडळी, आजचा व्हिडिओ अतिशय रिक्वेस्टेड आहे. मला खूप जणांनी कमेंट केल्या होत्या की ताई आमच्यासोबत लस्सीचे वेगवेगळे प्रकार शेअर कर. त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे 4 प्रकारच्या लस्सीच्या रेसिपीज. एकदा जर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितलात ना तर तुम्ही जगातल्या कुठल्याही फ्लेवरची लस्सी अगदी चुटकीसरशी बनवू शकता. अतिशय सोपी रेसिपी आहे, पण प्रमाण योग्य घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. कोणत्या गोष्टी याच्यामध्ये ॲड कराव्या लागतात, किती प्रमाणामध्ये सगळ्या गोष्टी घ्यायच्या आणि भरपूर साऱ्या टिप्स आणि ट्रिक्ससुद्धा आहेत व्हिडिओमध्ये. त्यामुळे आत्ताच व्हिडिओला न चुकता एक लाईक करा आणि मग चला अप्रतिम चवीच्या या 4 लस्सी आपण बनवायला घेऊयात. चला तर मग सुरुवात करूयात. तर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची टीप, लस्सी बनवण्यासाठी आपल्याला लागतं ते म्हणजे दही. तर दही तुम्ही कोणतंही घ्या, घरातलं घ्या किंवा विकतचं घ्या, फक्त ते फ्रेश असावं, जास्त आंबट नसावं. जर दही आंबट असेल तर लस्सी चांगलीच होते, एवढा काही प्रॉब्लेम नाही, पण एका स्टेजनंतर ना ती प्यावीशीच वाटत नाही. म्हणजे एवढी हेवी असते ती लस्सी, अक्षरशः घशामध्ये आंबट आंबटपणा सगळीकडे सोडून जाते. म्हणजे 3-4 घोट प्यायल्यानंतरच असं वाटतं की हां बास झालं, आता मी पिऊ शकत नाही. तर असं बऱ्याचदा होतं. त्यामुळे शक्यतो घरी तयार केलेलं फ्रेश दही वापरा, किंवा जर विकत आणणार असाल तर मलाई दही विकत आणा, किंवा सरळ टेस्ट करून बघा दही, जर ते आंबट नसेल जास्त तरच त्याची लस्सी बनवायला घ्या. तर चला मंडळी, आता आपण पहिली लस्सी बनवतोय ती म्हणजे ड्रायफ्रूट लस्सी. तर त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 4 ते 5 बदाम, 3 ते 4 काजू आणि 5 ते 6 पिस्ता घेतलेले आहेत आणि ते छान बारीक व्हावेत यासाठी मी 2 टेबलस्पून दूध त्याच्यामध्ये ॲड केले. तर आता आपण हे छानपैकी वाटून घेऊयात. येस, बघू शकता अशा पद्धतीने एकदम बारीक पेस्ट नाही केलेली मी, रवाळ दाणेदार असं हे वाटून घेतलंय. थोडेसे कणकण त्याच्यामध्ये शिल्लक आहेत. तर चला आता आपण एकदम ऑथेंटिक अस्सल पद्धतीने ही लस्सी बनवूयात. तर त्यासाठी मी इथे घेतलाय तांब्या <laughs> आणि याच्यामध्ये मी ॲड करत आहे 0.75 कप एवढं दही. तर आता दुसरी महत्त्वाची टीप, लस्सी बनवताना कधीही फक्त दह्यापासून बनवायची नाही. एकतर त्याच्यामध्ये पाणी ॲड करा किंवा थोडंसं दूध ॲड करा, कारण फक्त दह्यापासून जर आपण लस्सी बनवली तर फ्लेवर्ड दही खातोय की काय असं वाटतं किंवा स्मूदी पितोय की काय असं वाटतं, लस्सीचं टेक्स्चरच त्याला राहत नाही. त्याच्यामुळे मी इथे 0.75 कप एवढं दही आणि 0.25 कप एवढं दूध यामध्ये ॲड केले. तर दोन्ही गोष्टी मी इथे थंड वापरलेल्या आहेत. दही आणि दूध दोन्ही गोष्टी मी फ्रीजमध्ये ठेवलेल्या होत्या, ठीक आहे. सो त्यामुळे आपली लस्सी पण थंड बनेल. किंवा तुम्ही असं पण करू शकता, हे दही आणि दूध आपण घुसळून घेतोय की नाही रवीच्या सहाय्याने, सो या स्टेजला तुम्ही तांब्यामध्ये 2-3 बर्फाचे खडे टाकू शकता, त्यामुळे पण लस्सी एकदम थंड बनेल. तर मंडळी आता हे छान घुसळून घ्यायचंय मस्तपैकी एकजीव होईपर्यंत किंवा छान फेसाळत नाही ते मिश्रण तोपर्यंत. तर लक्षात ठेवा, हे छान घुसळून घेणं अतिशय गरजेचं आहे. तर मंडळी, आता आपण यामध्ये पिठी साखर ॲड करतोय जेणेकरून ती पटकन विरघळते. तर मी इथे 4 टेबलस्पून पिठी साखर वापरली आहे, तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त प्रमाण करू शकता. तर आता जे आपण ड्रायफ्रूटचं मिश्रण बनवलं होतं ना मिक्सरमध्ये, ते सगळं यामध्ये ॲड करतोय आणि त्यानंतर पुन्हा एकदा रवीच्या सहाय्याने ही लस्सी आपल्याला छान घुसळून घ्यायची आहे. तर हे मस्त फेटून घेणं अतिशय गरजेचं आहे, कारण हीच लस्सी जर आपण मिक्सरमध्ये बनवली ना तर ती एकदम क्रीमी तयार होते आणि अशी बनवली तर मात्र एकदम पारंपरिक पद्धतीची रवाळ दाणेदार तयार होते. आणि पर्सनली मला तरी अशीच दाणेदार लस्सी खूप जास्त आवडते मिक्सरमधून क्रीमी बनवण्यापेक्षा. तर मंडळी, आता मी ही सर्व करतीये आणि तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकत असाल, एकदम परफेक्ट आणि काय दिसते ही लस्सी, बघताच तोंडाला पाणी सुटेल अशी आहे. तर मंडळी, आता हेच प्रमाण वापरून आपण इतर प्रकारच्या लस्सीसुद्धा तयार करून घेऊयात. तर लस्सी बनवण्यासाठी मी आतापर्यंत ज्या काही टिप्स सांगितलेल्या आहेत, जे प्रमाण सांगितलेलं आहे ते अगदी तंतोतंत फॉलो करा, मग बघा काय भन्नाट लस्सी तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. तर चला आता आपण बनवतोय गुलकंद लस्सी. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 1 टेबलस्पून गुलकंद घेतलाय आणि त्याच्यामध्ये मी ॲड करतीये 2.5 ते 3 टेबलस्पून रोज सिरप. तर आता हे व्यवस्थित बारीक व्हावं यासाठी आपण यामध्ये 2 टेबलस्पून दूध ॲड केलेलं आहे. आणि येस, बघू शकता मंडळी, अतिशय मस्त अशी प्युरी इथे तयार झालेली आहे. तर हा आपला गुलकंद फ्लेवर इथे तयार आहे. तर आता पुन्हा एकदा बेस बनवून घेऊयात. तर 0.75 कप दही, पाव कप दूध, त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून साखर. साखर तुम्ही कमी जास्त करू शकता आवडीप्रमाणे. मी ते 2 टेबलस्पून पिठी साखर वापरते कारण गुलकंदमध्ये आणि रोज सिरपमध्ये सुद्धा शुगर असते. सो बघा, आता जो गुलकंद फ्लेवर आपण तयार केलेला आहे तो पण आपण यामध्ये ॲड केलेला आहे सगळा. आणि मंडळी, फ्लेवर ॲड केल्यानंतर जर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंफार मिश्रण त्याचं शिल्लक राहिलेलं असेल तर त्याच्यामध्ये 2 चमचे दूध टाकायचं, ते चांगलं हलवून घ्यायचं, मस्त विसळून घ्यायचं आणि मग आपल्या लस्सीमध्ये ते ॲड करायचं, जेणेकरून आपला फ्लेवर पण वाया जात नाही आणि लस्सीमध्ये दुधाचं प्रमाण थोडंसं वाढलं तरी लस्सी छानच लागते. ठीक आहे, तर बघू शकता ही पण लस्सी मी छान घुसळून घेतली आणि आता मी सर्व करतीये. याची कन्सिस्टन्सी, याचं टेक्स्चर आणि कलर इतकं भारी आहे आणि याची टेस्ट म्हणाल तर अप्रतिम आहे. बाय the way, ही लस्सी मला खूप जास्त आवडते. तुम्हाला कुठल्या फ्लेवरची लस्सी जास्त आवडते मला कमेंट करून नक्की सांगा. तर मंडळी, आता आपण बनवतोय पान मसाला फ्लेवर. तर त्यासाठी मी 3 खाऊची पानं घेतलेली आहेत आणि त्याचे असे बारीक तुकडे करायचे आणि मिक्सरच्या जारमध्ये ॲड करायचे. तर मंडळी, आता याच्यामध्ये मी एक इंटरेस्टिंग गोष्ट नेहमीच ॲड करते, म्हणजे कुठलाही पदार्थ असू देत, जर त्याच्यामध्ये पान फ्लेवर मला वापरायचा असेल तर मी अशा पद्धतीचे पान मसाला पॅकेट यूज करते. तर अशा पद्धतीचे 1-1 रुपयावाले पान मसाला पॅकेट आमच्या इथे मिळतात आणि याच्यामध्ये ना सुपारी, खडीसाखर, बडीशेपच्या गोळ्या, टुटी फ्रुटी किंवा जो मिंट फ्लेवर असतो की नाही थंडावा, तर तो पण याच्यामध्ये असतो आणि याची टेस्ट खूप कमाल आहे. जर तुम्हाला हे असलं काही मिळालं नाही तर तुम्ही सरळ एक एक चमचा टुटी फ्रुटी, बडीशेप किंवा खडीसाखर वगैरे या सगळ्या गोष्टी सेपरेटली ॲड केल्या ना तरीही चालतील. तर हे असे 4 पान मसाला पॅकेट मी यामध्ये ॲड केलेत. सोबतच 1 चमचा gulkand आणि याला छान कलर यावा आणि मस्त टेस्ट यावी यासाठी मी 2.5 ते 3 टेबलस्पून खस सिरप ॲड करते आहे. ठीक आहे, खस सिरपमुळे ना कलर खूप छान येतो लस्सीला. आणि पुन्हा एकदा हे छान ब्लेंड व्हावं यासाठी 2 चमचे दूध ॲड करते. तर आता हे आपण छानपैकी ब्लेंड करून घेऊयात. तर बघू शकता इथे आपला पान मसाला फ्लेवर पण तयार आहे. सो चला आता पुन्हा एकदा तीच प्रोसेस. तर तांब्यामध्ये 0.75 कप दही आणि 1/4 कप एवढं दूध ॲड करायचं. सोबतच 2 चमचे पिठी साखर मी ॲड करते. तर इथे साखरेचं प्रमाण पुन्हा एकदा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा. आणि हा जो आपण पान मसाला फ्लेवर तयार केलेला आहे तो पण सगळा यामध्ये ॲड करूयात. पुन्हा एकदा 2 चमचे दुधाने हे भांडं आहे ते छानपैकी विसळून मी याच्यामध्ये ॲड करते. So that's it. आता रवीने ही जी लस्सी आहे ती छानपैकी घुसळून घ्या. सगळ्या गोष्टी मस्तपैकी एकमेकांसोबत ब्लेंड झाल्या पाहिजेत, छान एकजीव झाल्या पाहिजेत. सो बघू शकता अशा पद्धतीने आपली ही पान लस्सी इथे तयार आहे. तर मंडळी, आपले हे व्हिडिओज जर तुम्हाला बघायला आवडत असतील तर असेच वेगवेगळे व्हिडिओज अगदी फ्रीमध्ये बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या शेजारी जे बेल आयकॉन असतं म्हणजे घंटीचं चिन्ह ते क्लिक करून ऑलवर सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझा नवीन व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन लगेचच तुमच्या मोबाईलवर येतं. त्याचबरोबर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल किंवा थोडा जरी उपयुक्त वाटत असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ खूप जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर चला मंडळी, आता आपण बनवतोय शेवटचा फ्लेवर, तो म्हणजे चॉकलेट फ्लेवर. तर ही लस्सी लहान मुलांना शक्यतो खूप जास्त आवडते. तर या ठिकाणी आपण फ्लेवरिंगसाठी चक्क चॉकलेट गनाश यूज करतोय. तर डार्क कंपाऊंड आणि दुधाचा वापर करून डबल बॉइलिंग पद्धतीने हे गनाश मी घरच्या घरी बनवलंय. तर हे कसं बनवायचं याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. सो बघा, बाकीच्या लस्सीप्रमाणे या लस्सीचा पण बेस मी बनवून घेतलाय. आता जे तयार केलेलं गनाश आहे त्यातलं साधारणपणे 3 ते 4 टेबलस्पून गनाश आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि पुन्हा चवीप्रमाणे पिठी साखर ॲड करायची आहे. तर मी इथे 3 टेबलस्पून एवढी पिठी साखर ॲड केलेली आहे आणि सोबतच साधारणपणे 1/4 टीस्पून एवढा व्हॅनिला इसेन्स पण यामध्ये ॲड करा. व्हॅनिला इसेन्स नसेल तर तुम्ही चॉकलेट इसेन्स पण इथे यूज करू शकता. तर पुन्हा एकदा आता ही लस्सी आपण छानपैकी घुसळून घेऊयात आणि येस, अशा प्रकारे आपली ही चॉकलेट लस्सी पण इथे तयार झालेली आहे. तर मंडळी, अशा पद्धतीने तुम्ही हाच बेस वापरून किंवा हेच प्रमाण वापरून जगातल्या कुठल्याही फ्लेवरची लस्सी अगदी आरामात बनवू शकता. तर ही झाली रवाळ दाणेदार लस्सीची रेसिपी. जर तुम्हाला क्रीमी लस्सी बघायची असतील मिक्सरमध्ये डायरेक्टली तर मला कमेंटमध्ये सांगा, मी यापेक्षाही वेगवेगळ्या फ्लेवर्समध्ये डायरेक्टली मिक्सरमधून क्रीमी लस्सी कशी बनवायची ते तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर हा होता आजचा व्हिडिओ. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, stay happy.